आणि आता शासन कोणाला वाचवू शकेल अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये नाही. ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी ह्या शहरामध्ये एक मोर्चा निघाला. मोर्चाची मागणी काय होती तर बांगलादेशमधला असणारा जो हिंदू आहे त्याचं संरक्षण करा. आता बांगलादेश हा परभणी जिल्हा एवढाच आहे, त्याच्यापेक्षा मोठा नाही. वीज भारत त्याला पुरवतो, बांगलादेशला कापूस कोण पुरवतो तर आपण त्यांना असणारं पुरवतो. सगळ्या आर्थिक नाड्या या भारताच्या हातात आहे. सरकार कोणाचं आहे तर हिंदूंचं सरकार आहे. काँग्रेसचं सरकार सेक्युलर सरकार स्वतःला म्हणतात, हे आपलं असणारं हिंदूंचं सरकार आहे. मी उदाहरण म्हणून असणारं देतोय. तुमच्या हातामध्ये सगळ्या नाड्या असल्यानंतरही तुम्ही त्यांना वटणीवर आणू शकत नाही. तुम्ही तिथे असताना वटणीवर आणू शकत नाही. याचा अर्थ हे सरकार किती कमजोर झाले हे आपण असताना लक्षात घ्या. हे सरकार कमजोर आहे, अजिबात अधिकार वापरण्याचा किंवा ज्या नाड्या आहेत त्या नाड्या आपण असताना खेचल्या त्या आवळल्या जातात. आवळल्यानंतर त्याला त्रास होतो. त्रास झाला की तो असताना अरे बाबा नाड्या का आवळल्या म्हणून तो विचारतो, आणि तिथे तुम्हाला सांगता येतं की बा तुम्ही असताना अत्याचार करताय तो थांबवा. आता ज्यांच्याकडे नाड्या अडवण्याची सुद्धा ताकद राहिलेली नाही, धर्माच्या नावावरती असताना सरकार घेतलं, आपल्याला त्याच्याबद्दल दुमत नाही, पण राज्य चालवा, राज्य चालवता येत नाही अशी असणारी ही परिस्थिती आहे. आणि म्हणून एकदा नियंत्रण सुटलं मग ते खालपर्यंत नियंत्रण सुटतं हे आपण लक्षात घ्या. मी काही गोष्टी इथे बोलू शकत नाही, पण त्याची असणारी जाणीव आहे. त्याच्यामुळे आता वेळ अशी आलेली आहे की कायदा आणि सुव्यवस्था याचं राखण करणं आणि त्याची अंमलबजावणी ही सुद्धा करणं महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. मी असताना मानतोय की सूर्यवंशींचं पोस्टमॉर्टम झालंय. आतापर्यंत पोलीस असं सांगत होते की त्याला हार्ट अटॅक आला, पण त्याला हार्ट अटॅक आलेला नाही. डॉक्टरांनी त्याची सगळी बॉडी असताना तपासली आणि पोलिसांच्या म्हणजे त्याला जी काही मारहाण झाली त्या मारहाणीतून शॉक झाला आणि त्या शॉकमध्ये वारले अशी असणारी परिस्थिती आहे. जो कोणी असेल त्याला ही शिक्षा आपण करून घेणारच, पण त्याच्यातला एक संदेश येतो ते आपण लक्षात घ्या. एक संदेश येतो तो लक्षात घ्या. जे काही पेरल्या गेलंय ते आता उगवायला लागले हे आपण लक्षात घ्या. जे पेरलंय ते आता उगवायला लागले. इथं पेरल्या काय गेलं? धर्म पेरल्या गेला आणि द्वेष पेरल्या गेला.
धर्म पेरल्या गेलाय आणि द्वेष पेरल्या गेलाय. आता उगवणार द्वेष आणि धर्माचंच पीक. या दोन गोष्टी ज्या आहेत या कोणा नाही कोणाच्या तरी डोक्यामध्ये बसणार आहे आणि ज्याच्या कोणाच्या डोक्यामध्ये बसणार आहे तो बेकाबू होणार आहे. इथे काही पोलीस बेकाबू झालेले आपण पाहिलेले आहेत. जाऊ दे, रडू द्या, काय चिंता नका करू. तर आता हा जो बेकाबू झालेला पोलीस जो आहे त्याच्या डोक्यामध्ये काय पेरल्या गेलंय? धर्म पेरल्या गेलाय आणि द्वेष पेरल्या गेलेला आहे. तेव्हा आता जसं काही जणांनी कायदा आपल्या हातात घेतला, कायदा त्यांनी आपल्या हातात घेतला आणि कायदा हातात घेऊन त्यांनी लोकांना असणारा उलट सुलट बडवायला सुरुवात केली. आता ही परिस्थिती जी आहे ही या देशामध्ये वाढत जाणार हे आपण लक्षात घ्या. हे थांबेल असं नाही, हे वाढत जाणार आहे आणि ह्याला थांबवायचं असेल तर काही गोष्टी तुम्ही असायला पाळल्या पाहिजेत. लय जणांना वाईट वाटेल मी जे सांगणार आहे त्याच्यातलं. ते म्हणतील दंगलीचा आणि ह्याचा काय संबंध आहे? तुम्हाला दारू पिणं सोडावं लागेल, तुम्हाला असणारा आयडेक्स खाणं सोडावं लागेल, नशा आहे. आयडेक्स लोक ब्रिटानिया ब्रेडवरती लावून खातात, ही नशा आहे, ही सोडावी लागेल आणि ते सोडून स्वतःला मजबूत करावं लागणार.
स्वतःला मजबूत करावं लागणार म्हणजे चार किलोमीटर पळलं पाहिजे. चार किलोमीटर कशासाठी पळलं पाहिजे? तर तुम्ही एस आर पी मध्ये गेला पाहिजेत, मिलिटरीमध्ये गेला पाहिजेत, सी आर पी मध्ये गेला पाहिजेत, बॉर्डर सिक्युरिटी फोर्सेसमध्ये गेला पाहिजेत, पोलीस खात्यामध्ये गेला. तिथे जाणं म्हणजे आपण असणारं हा जो बेकाबू झालेला जो आहे त्याच्याशी संवाद करतो. आता काही बेकाबू झालेले माया मला फोन करतात, साहेब सॉरी. अरे म्हटलं सॉरी म्हणून काय उपयोग आहे, तुझं डोकं फिरलं होतं ना, काय करू आता? हे जे काय करू जे आहे, असा जो एलिमेंट आता असणारा शिरकाव झालेला आहे, याच्यावरती नियंत्रण करायचं असेल तर या देशामध्ये कोणाचा धर्म काही असो, कोणाची जात काही असो, कोणाचा समाज काय असो, प्रत्येकाला राहण्याचा अधिकार आहे आणि ह्या देशावरती त्याचा अधिकार आहे. हे आपल्याला असणारं त्या ठिकाणी पसरावं लागणार आहे. आपण दंगल बघतो, पोलिसांनी केलेला लाठीमार करतो. मान्य आहे मला की ज्यांनी लाठीमार केला त्याला असणारा गुन्हा झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे, त्या पोलिसाला शिक्षा होईल, मान्य आहे. पण त्याच्यासारखे अनेक पोलीस आहेत या व्यवस्थेमध्ये, म्हणजे नुसतं पोलीस खात्यात नाही, सरकारी खात्यामध्ये आहेत, इतर खात्यामध्ये आहेत, की ज्यांची मी म्हणतोय की जी पेरणा इथे असताना गेले दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष झाली, धर्माची प्रेरणा झाली आणि द्वेषाची प्रेरणा झाली. नुसती धर्माची प्रेरणा झाली असती, पेरणी झाली असती तर काही फरक नव्हता, पण या धर्माच्या पेरणीबरोबरच द्वेषाची सुद्धा पेरणी त्या ठिकाणी पेरण्यात आली. आणि म्हणून इथला सगळ्यात मोठा बळी जर कोण गेला असेल तर विश्वास हा सगळ्यात मोठा बळी घेतला, हे आपण लक्षात घ्या. आणि हा विश्वास बळी गेल्यामुळे आपण एकमेकांकडे असताना संशयाच्या वातावरणात त्या ठिकाणी पाहतोय, अशी परिस्थिती आहे.
याला मी जसं म्हणालो की याला बदलायचं असेल, काबूमध्ये आणायचं असेल, बदलत्या बदलत्या परिस्थितीमध्ये त्याला असताना न्यायचं असेल तर त्या व्यवस्थेचा आपल्याला भाग होणं गरजेचं आहे. त्या व्यवस्थेचा भाग होणं गरजेचं आहे आणि त्या व्यवस्थेमध्ये आपण जर गेलो तर आपण त्याच्यावरती नियंत्रण करू शकतो अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्याशी डायलॉग करू शकतो अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्या चुकीच्या पेरणीमुळे त्याचं जे डोकं खराब झालेलं आहे त्याला आपण असताना त्या ठिकाणी दुरुस्त करू शकतो. आणि याच्यापेक्षा बाबासाहेब जे म्हणाले होते की इथला असणारा व्यवस्थेवरती नियंत्रण करायचं असेल, व्यवस्थेवरती नियंत्रण करायचं असेल तर स्वतःची झोपडी असली पाहिजे हे बाबासाहेब म्हणत होते. म्हणजेच स्वतःचा विचार असला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. ही झोपडी जोपर्यंत आपण निर्माण करत नाही तोपर्यंत वेगळेपण आपल्याला दाखवता येत नाही. वेगळ्या विचाराचा असणारा प्रवाह आहे तो आपल्याला असताना त्या ठिकाणी दाखवता येत नाही. मला अनेक जण आज असणारं परभणीतल्या फुले शाहू आंबेडकर वाद्याने जो लढा दिला त्याच्याबद्दल दाद नाही असं म्हणतायत. इतर कोणी असते तर दबून गेले असते अशी परिस्थिती आहे. इतर कोणी असतं तर दबून गेले असते अशी परिस्थिती आहे. हा जो दाद आपल्याला मिळतोय त्याचं कारण की तू अपेक्षा बाळगतोय की आपण या देशामध्ये एक नवा फुले शाहू आंबेडकरी विचार घेऊन चाललेला आहे, त्याची झोपडी तुम्ही उभी करा, आम्ही त्या झोपडीमध्ये यायला तयार आहोत. हा संदेश आहे, ह्या आपण लक्षात घ्या. हा संदेश आहे. आज भयभीत वातावरण आहे. मी अजून भेटलो नाही, पण ज्या कुठल्या पीडिताला भेटलो त्याला एकच विचारलं, तू पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला तयार आहे का? कालपर्यंत मला निरोप होता की नाही, आज तो स्वतःहून म्हणायला लागलाय नाही, मी पोलीस स्टेशनमध्ये येऊन कंप्लेंट द्यायला तयार आहे आणि कुठल्या पोलिसांनी मला मारलंय त्याचं नावही मी सांगायला तयार.
आज त्याच्यात हिंमत आहे, त्याच्या हिमतीची मी असं दाद देतोय. मी इथल्या बारच्या वकिलांशी बसलो, त्या वकिलांनी सांगितलं की आम्ही असणारा यांनी जर कंप्लेंट केली तर आम्ही त्याची कंप्लेंट कोर्टासमोर मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हाही तिथला असणारा एक विश्वास आहे असं त्या ठिकाणी मानतो. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की सूर्यवंशीची असणारी बॉडी जी आहे ती तासात दीड तासात या ठिकाणी येईल. आजच कदाचित त्यांच्या कुटुंबाचा निर्णय घेतील की आजच त्याचा असणारा अंत्यविधी करायचा आहे. त्या अंत्यविधीपर्यंत मी आहेच या ठिकाणी. आपण सगळ्यांनी शांतता ही राखायची आहे. आपल्यातला असणारा एक भीम सैनिक गेला याचं दुःख आहे. एक लढणारा योद्धा आपल्यातून निघून गेला हेही आपलं आपल्या आपलं असणारं एक मोठं नुकसान आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. पण आपण असणाऱ्या आपल्या भावनेवरती काबू आपण ठेवला पाहिजे. या दंगलीमधली बरीच माहिती माझ्याकडे आहे, पण मी इथे काही सांगत नाहीये. मी एवढंच फक्त आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे की सरकार ज्यावेळेस अस्थिर होतं, दिसायला अस्थिर नसतं, पण मी जसं मगाशी उदाहरण दिलं की बांगलादेश परभणी जिल्हा एवढाच आहे, त्याची लोकसंख्या सुद्धा तेवढीच आहे, सगळ्या नाड्या आपल्या हातात आहे, त्यांना असणारं पाणी आपण देतोय, त्यांना असणारं वीज आपण असणारं देतोय, त्यांची असणारी इंडस्ट्री जी आहे टेक्स्टाईलची, तिथला असणाऱ्या कापसाची इंडस्ट्री आपल्या ह्याच्यावरती चालते, दळणवळण त्यांचं असणारं चालतंय. सगळी नाड्या हातात असताना हे सरकार ज्यावेळेस आवळू शकत नाही आणि तिथल्या शेजारच्या लोकांवरती असताना तिथे न्याय देऊ शकत नाही आणि त्यांच्यावरती हल्ले थांबवू शकत नाही, तेव्हा हे सरकार कितकं कमकुवत आहे हे आपण असताना लक्षात घ्या. सरकार ज्यावेळेस कमकुवत होतं असतं त्यावेळेस ज्यांना या कमकुवतपणाचा फायदा घ्यायचा आहे ज्यांना ह्या कमकुवत काळाचा फायदा घ्यायचा आहे ते मग या कमकुवतपणाचा फायदा घेतात, अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणून आता एस पींशी ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळेस मी एस पींना म्हणालो की तुमच्या खात्यामध्ये काही अनगायडेड मिसाईल्स आहे, म्हणजे मिसाईल ज्यावेळेस सोडल्या जाते त्यावेळेस तिचं लक्ष ठरवलं जातं, पण तुमच्या खात्यामध्ये असे काही मिसाईल्स आहेत की ते अनगायडेड आहेत, म्हणजे त्याला असणारा दिशा नाही, दिशाहीन आहेत. आणि असे दिशाहीन असणारे जे मिसाईल्स आहेत त्यांच्यावरती पहिल्यांदा नियंत्रण आणा. ते नियंत्रण आलं की शहरामधला असणारा कारोबार शांत होतो, हे आपण असणारं लक्षात घ्या. आणि म्हणून माझं आव्हान आपल्या सगळ्यांना राहणार आहे या ठिकाणी की आपण असणारा ज्यांनी जाचती केली त्याच्यावरती कारवाई करू. याच्यातलं जे साक्षीदार आहेत त्या सगळ्या साक्षीदारांना माझी असणारी नम्र विनंती आहे की आता दोन महिने झाले, तीन महिने झाले, आता कशाला मी लावू. आणि बऱ्याच केसेस मी अशा बघितलेल्या आहेत की आपल्या इथं न्याय न्याय व्यवस्थेमध्ये एखादी केस निकाल लागायला तीन चार वर्ष त्या ठिकाणी लागतात आणि जो साक्षीदार असतो तो साक्षीदाराचा मग त्या काळामधला इंटरेस्ट निघून जातो आणि म्हणून अनेक केसेसमध्ये न्याय मिळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. किंवा ज्यांनी ज्यांनी असणारा साक्ष दिलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये त्या सगळ्यांना माझी असणारी विनंती आहे की शेवटपर्यंत आपण चिकटून राहिलं पाहिजे. जे आज पोलिसांनी दिले चार वर्षानंतर सुद्धा आपल्याला कोर्टामध्ये ती सांगायची ताकद, हिंमत ही आपण ठेवली पाहिजे. नाही आता दोन महिने झाले, तीन महिने झाले, आता कशाला मी त्याच्या विरोधात जाऊ. ही जी एक आपल्या कानामध्ये भोंगा लागल्यासारखा काही जणांचा भोंगा लागतो, तो भोंगा लागला की आपण पहिल्यांदा लक्षात यायचं की हा आपल्या विरोधातला आहे, हा पोलिसांचा असणारा खबऱ्या आहे, हा विरोधकांचा हस्तक आहे आणि म्हणून भोंगा म्हणून आपल्या कानाशी लागलेला आहे. तेव्हा ह्याच्यापासून वाचून वाचायचं हे आपण असणारं लक्षात घ्या. आणि हे जर आपण केलं तर ज्या कोणी पोलिसांनी किंवा ज्या कुठल्या व्यक्तीने अत्याचार केलेला आहे त्याला सजा झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं आपण असणारं लक्षात घ्या. आणि म्हणून आता माझ्या अंदाजाने जे बॉडी मला वाटतं परभणीला येते, तिचा अंत्यविधी होईपर्यंत मी इथे थांबणार आहे. तर ती <clears throat> शांततेने पार पडली पाहिजे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
तर काय वाटतं एकूण परभणीतली सर्व प्रकरणं जर बघितले सुरुवातीपासून?
मी दोन प्रकरणं परभणीची बघितलेली आहेत.
हो हो.
तुमच्या कोणाच्या लक्षात असेल मला माहीत नाही आहे. एक असंच प्रकरण एक दहा दहा बारा वर्षापूर्वी झालं होतं आणि ते म्हणजे एकशे पंचवीस लहान मुलं
चौदा एप्रिल.
चौदा एप्रिलला, आणि त्यावेळेस <clears throat> मी एक पाच सहा तासातच आलो होतो आणि पूर्ण परभणीतल्या जनतेने स्वतःच्या घरातले कूलर्स, चादरी, औषधाला लागणाऱ्या मेडिकलची दुकानं जी होती त्या सगळ्यांनी असताना स्वतःहून एक मदत म्हणून, आणि ती गव्हर्नमेंट मदत यायला तीन दिवस लागली होती याची मला जाणीव होती, पण ते तीन दिवसामध्ये सगळं लागणारं जे ते आहे ते परभणी शहराने पूर्णपणे पुरवलं होतं, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे या शहराचं एक कॅरेक्टर जे आहे ते मला वाटतं त्याच्यातूनच बाहेर पडते अशी असणारी परिस्थिती आहे.
काय वाटतं मला सगळीकडे हा प्रकरण जो आहे?
हा हे प्रकरण जे आहे ते नेमकं ती जी व्यक्ती आहे, पवार नावाची असणारी जी व्यक्ती आहे, त्यांनी जोपर्यंत कुठल्या माइंडसेटमध्ये येऊन केलेलं आहे हे कळत नाही आहे. आणि मला वाटतं ते एवढ्या लवकर कळेल असं मला स्वतःला वाटत नाही आहे, कारण का ॲडमिनिस्ट्रेशन आहे हे सगळं जे आहे ते लॉ अँड ऑर्डरच्या सिच्युएशनमध्ये त्या ठिकाणी अडकलेलं आहे अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या, या परिस्थितीवरती कुठल्याही पद्धतीने असताना भाष्य करणं आणि पोलिसांची जे ॲक्शन झालेले आहे, या पोलिसांच्या ॲक्शन्स ज्या आहेत याच या कोऑर्डिनेटेड होत्या की अनकोऑर्डिनेटेड होत्या याचंही अजून असताना कुठेही स्पष्टपणे येत नाही आहे. मी शासनातल्या काही अधिकाऱ्यांशी ज्यावेळेस बोललो तर ते म्हटले पहिला आज आज आमची असणारी पहिली प्रेफरन्स जी आहे ती लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणं, शांतता मेंटेन, आणि एकदा ते झालं की मग असणारं हे कोऑर्डिनेटेड एफर्ट होते की अनकोऑर्डिनेटेड एफर्ट होते याचा आम्ही असणारा एक तपास त्या ठिकाणी करणार आहोत. आणि मी असताना मानतोय त्याच्यामध्ये की या गोष्टी जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत मला वाटतं ह्या परिस्थितीवरती भाष्य करणं कठीण आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. माझा अजून असणारा इथले एस पी असतील किंवा आय जी असतील, दोघांशी टेलिफोनवरतीच बोलणं झाले, पण प्रत्यक्षात काही रुबरू झालेलं नाही. आणि <clears throat> या वातावरणामध्ये मला नाही वाटत असणार की एक थोडंसं मोकळेपणाने मलाही बोलता येईल आणि एस एस पी आणि आय जीला बोलता येईल अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे पुन्हा मला पुन्हा असं एक राऊंड मारावंच लागेल असं मला त्या ठिकाणी दिसतं की ज्याच्यावर
बाळासाहेब, प्रश्न असा आहे की परभणीमध्ये हा प्रकार घडला, लाठी हल्ला, बाजूला बीड जिल्हा आहे, सरपंचाची क्रूर हत्या होते, पोलिसाचे अधिकारी आरोपीसोबत सहभागी आहेत, कायदा आणि सुव्यवस्थेचा जो मराठवाड्यातला प्रश्न आहे, सरकार आलेलं आहे, आणखीन गृहमंत्रालय कुणाकडे माहीत नाही, काय वाटतंय हे सर्व?
नाही नाही म्हणूनच मी म्हणालो त्याच्यामध्ये की म्हणजे ज्या पद्धतीचे असणाऱ्या देशमुखच्या हत्येंवरती सायलन्स आहे हेही माझ्या अंदाजानं एक गूढ आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. तिथे <clears throat> शॉकमध्ये गेलेली लोक आहेत असं मी बीडमध्ये बघतोय. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्याशी बोलतो त्यांना असणारं ज्याला स्टंट आपण म्हणतो, माणूस जसा स्टंट होतो तसा बीडची जनता त्या ठिकाणी स्टंट आहे अशी परिस्थिती आहे. आणि कोणीच बोलायला तयार नाही आहे, कोणीच काही सांगायला तयार नाही. आणि तुम्ही विषय काढला तर लोक रामराम करतात अशी असणारी परिस्थिती आहे. इथे माझ्या अंदाजानं परभणीमध्ये जे आहे ते इमोशनल इश्यू त्या ठिकाणी एक होता आणि ते इमो इमोशनलच्या ह्याच्यावरती फुले शाहू आंबेडकरी विचारांचा जो माणूस माणसं होती ती सगळी सहभागी झाली, इन्व्हॉल्व झाली अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या घटना आहेत. त्या ह्याच्यामध्ये तिथे स्टंट असल्यामुळे काहीच घडलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. इथे रिॲक्शन आली अशी अशी एक परिस्थिती आहे तिथे. त्यामुळे दोन वेगवेगळ्या घटनांना मी दोन वेगळ्या पद्ध वेगळ्या पद्धतीने तिथे बघतोय. पण हा जो स्टंटपणा जो आहे तो माझ्या अंदाजानं मला फार भीतीदायक वाटतोय अशी परिस्थिती आहे. याचं कारण की आता आपली गत अशी होणार का आपण काही बोललो तर, दोन्ही बाजूनी, म्हणजे वंजारी समाजाच्याही बाजूने तीच आहे आणि मराठा समाजाच्याही बाजूने तीच आहे. किंवा आपली गत अशी होणार का याच्याबद्दलचं असणारं लोक स्टंट आहेत आणि मग ती ती मला असणारं भीती फार, ज्याला आपण म्हणतो की स्केअरी, ज्याला इंग्रजी शब्द आपण वापरतो, अशी आहे अशी मी त्या ठिकाणी मानतोय.
सर, आंदोलन झालं इथं. आंदोलन झाल्यानंतर पोलिसांनी काही ठिकाणी महिला असतील, काही तरुण असतील यांच्यावर मारहाण केली. ते अजूनही.